अशी गावरान मस्ती.
बरं एक काम करू भाई, स्प्रेची तरी अर्धा एक डझन तरी आपल्याला परफ्यूमचे ते बाटले की.
अर्धा डझन.
हा अरे मारलं की आंघोळ करायचे ना दोन तीन दिवस कपडे धुवायचेच नाही, तीन चार दिवस झाले.
जमतय जमतय जम काय काय काय
अ- असं
आहे का ना?
एक काम कर ना, गुडघे बसता माया.
नाही नाही, तू थोडी मला मांडीवर घेतलंय. हसू नको. मी काय म्हणतो, माझे फोटो काढा ना चांगले चांगले असे.
कसे?
असे असे.
हा अजून?
मग मला ते फेसबुकला स्टोरीला ठेवायची.
स्टोरीला ठेवायला.
मग पोरी माझ्या स्टोरी बघतील ना.
अरे मेरे जान गंठो, इधर इतने दो दो हँडसम लड़के तेरे को दिखाई नहीं दे रहे क्या भाई? एवढे सुंदर स्मार्ट हँडसम मुलं असून आम्हाला अजून पोरी पटना, आणि तो म्हणतो मला फोटो काढायचे, असे असे काढायचे, स्टेटसला ठेवायचे.
कसे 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 असे असे
कसे एकदा दाखव कसे.
असा
हा
अं,
असा.
असा झोपून काढायचा का?
असा
झोपून असा असं काढायचा का झोपून?
तुम्ही काढणार आहे फोटो, बाकीचं फाजील चौकशी नको करू तू.
अरे बाबा इथं आमचे तोंड बघ, तुझा थोबाड बघ, तू खुशाल फोटो काढायचं मग तुला लाज वाटली पाहिजे.
बरं काढले. बरं मी काय म्हणतो, तुझे फोटो आम्ही काढले, तू स्टेटसला ठेवले, तुला पोरी पटणार आहे का?
हा हा
पटणार आहे का पोरी?
पटकन प्रयत्न करणं आपल्या हातात आहे.
अरे प्रयत्नांती परमेश्वर, आम्हाला माहिती आहे तू प्रयत्न करशील, सगळं करशील.
अरे
बर जर तुझ्या एखाद्या पोरी फोटो बघितला तिथं खाली ती कमेंट टाकीन काय, निम्मा चंद्र उघडा पडला तरी ह्या पुरुषाला फोटो टाकूशी वाटते.
मी माझं बघा ना, तुम्हाला काढायचे की नाही? तो काय दात काढतो?
अरे भाऊ, आम्ही काय फोटो तसे काढणार नाही, आम्हाला कॉम्पिटिशन बाजारात नकोय, आधीच लय स्पर्धा आहे, त्याच्यामुळे आम्ही काय तुझे फोटो काढणार नाही.
हा नकोय जा उगाच तुझे फोटो बघ.
तू दुसरे
तुम्हाला काढतो, तुम्ही फोटो काढले म्हणजे मी काय एफ बी ला फोटो टाकूच नाही शकत का?
कस काय टाकशील?
टाकू शकतो.
काय अख्ख्या गावात तुमच्याकडेच मोबाईल आहे काय?
हा मग
एक काम कर, सरपंचांकडे आहे, त्या बाळू भाऊकडे आहे, ते सॅमकडे बी, सॅमकडे तो चायना काळातला येतो नाही का, तो तीन तीन कॅमेरा चार सिम कार्ड वाला, त्याच्यात भारी निघन जा.
हा हा जा. <laughs>
पळ.
आणि तुम्ही दोघे हँडसम नाही, तुम्ही दोघे सेकंड हँड सम आहे.
ए चल चल.
चल रे, पळ, चल.
मग सवानी दाढी वाढवली, मग करून मला शहाणपणा
आलं
ए, चंद्र डोक्या पडल्याला.
शिकवतो.
आलं तर आलं, चव घालून गेला राव ह्यो, हा?
हा ना राव. पळ.
यायला.
मूड खराब केला रे.
बाई बाई मन माराचा काय रे?
बाळ भाऊ, मी एवढा वाईट आणि एवढा डेंजर दिसतोय.
हा म्हणजे मला नाही कळलं तुला काय म्हणायचंय.
ते प्रेम ते मला नाव ठेवीत होते, तू कसा दिसतो आणि तुझा अर्धा चंद्र उघडा पडलाय.
अरे गंठन, कशाला त्या पोरांच्या नादी लागायचं? हा ते गावात असे जिकडे तिकडे हिंडत ते आपलं नादी लागायचं आणि आपलं गप निघून जायचं त्यांच्यापासून.
अरे माझा काय प्लॅन होता, मी त्यांना म्हणलं फक्त माझे फोटो काढा, मग मी फेसबुक स्टेटसला स्टोरीला ठेवले असते, तेवढ्यात दोन चार पोरींनी माझे फोटो बघितले असते.
हा
मग ते लागले नाव ठेवायला, तो असा दिसतो तो तसा दिसतो, एवढा वाईट दिसतो का मी?
अरे तू चांगला आहे, त्यांच्या नको नादी लागत जाऊ, त्यांची सोडून मिसेन जायचं आपलं निघून.
त्यांना सांग हे माझ्या नका नादी लागू,
मी सांगू का त्यांना?
मी दिसतो तसं नाहीये.
बर बर
<coughs> माझा आजोबा आहे ना दरोडेखोर होता मोठा, तू त्यांना सांग नीट राहा म्हणून, माझ्या नादी नका लागू.
अयो बर बर सांगा तो तो निरोप पाहुचे त्यांच्यापर्यंत. हा आईला गंठन, आईचा दरोडेखोर.
हा.
तुला सुट्टी बोले फोटो बिटो काढ.
अय काळू बाळू, तुम्ही त्या घंट्याला काय केलं रे?
काळू बाळू
त्यालाही चिडला होता.
चिडलो होता म्हणजे
मग चिडलं तर चिडलं, आम्ही काय करू मग? चिडलं तर काय आम्ही काय त्याला काय युक्त घेतलेलं का त्याला राग आला?
अ, त्याला बॅक का रे, त्याच्या नादी नाक लागत तुम्ही.
काय त्यो बॅकार रे?
हा हा.
अहो त्याच्यासारखे किती बॅकार बघितले, किती असे ना पूर्ण उरलोय आम्ही, कळलं का?
भाऊ भाऊ ते बेकार बिक्कार तुम्ही काय आम्हाला भीती घालून राहिले काय?
हा
हा
अरे पण ते माझ्याकडे घरानं केलं तुमचं त्यांनी.
गारानं गेलंय.
हा हो.
तुमच्याकडं तुम्ही ऐकून घेतलं
अरे मग ऐकून घेतलं तुम्ही त्याला बोलले ना त्याला.
हा मग निरागस निरागस.
आता निरागस बाळाचे काय आला तुम्ही त्याला बोलले?
अरे एवढं चाप रे बोलत होता ना, त्याला माहित नाही आम्ही कसे माणसं आहेत कसे नाही. दोन दोन हाफ मर्डर केलेले आहेत, कळलं का?
येत.
मग
आणि त्याची भीती भीती आहे ना, आणि तो असं करीन आणि तसं करीन, त्याला आहे ना जर असा उलटा बांधला ना आपल्या खैबर खिंडीत बांधला ना तिथे झाडाला, आखी चोकारायचा नाही, पाणी मागायचं नाही बरं का.
ए भाऊ, मा सांगायचं काम आहे तुम्हाला, त्याच्या नका नादी लागू तुम्ही.
मग आता कशी ट्यून आली तुमची? मला तुम्हाला सांगायचं काम आहे आणि तुम्ही घंटाला काय केलं आणि मग असं का आरडा वारडा ते घंटा भिंटा ते तिकडेच जाऊन द्यायचं.
बघ ना.
चला इतके अप्पड
हा निघा, चला निघा.
चला
धप्पड एल चला.
सांगत आहे माणूस ते दिलं सोडून अन त्यांचंच पुढचं दामटी देत.
तू म्हणला तिथं कॉलेजच्या मागे, मला दिसला आतापर्यंत कधीच.
अरे पाठीमागच्या गेटला ते झेरॉक्सवाला आहे ना, त्याच्या एक्झॅक्टली साईडला येते.
हा अरे मग मी कुठं थांबलो होतो? तिथंच होतो ना. कमले
मी पाहिलं पहिले नाही, तू नाही ना नाही पाहिलं, मी पहिले पाहिलं.
हा आधी मी पाहिलं, मी म्हणतोय मी आधी पाहिलं.
तुझी पापणी लवूस तर आहे ना अशी उघड जाप होस तर माझी नजर गेली.
हा तू किती पाहिलं किती नाही पाहिलं हे मी पाहिलं, तू नको सांगू मला किती पाहिलं.
मी तीन मी तीनच सेकंद पाहिलं, पण तीन सेकंद तुझ्या अगोदर मी पाहिलं.
कमले तुला शेवट सांगतोय, मी पाहिलंय तुझ्या आधा उरकून. थांब, ऐक ऐक ऐक, मेन मुद्दा काय आहे?
मी पाहिलंय हा मेन मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की तू नंतर पाहिले, त्याच्यामुळं मी पहिले पाहिल्याचा अभिमान मला आहे आणि त्याच्यामुळे तू डोकं लावू नको.
काय?
कळलं का तुला? आता तुला सांगतो मी, तू परत बघायचं नाही.
हा
आता पाहिलं ना तू दुसरं दुसऱ्यांदा पाहिलं ना, पाहिलं ना तू दुसऱ्यांदा, मी पहिलं पाहिलं ना.
काय बघायचं नाही, हात खाली. अरे ते झालं कोणी कुठं पाहिलं कधी पाहिलं. अरे ते आली गावात ती गाडीत उतरली, ती समोर गेली, ती कशासाठी आली हे बघितलं का? थोबाडीच करू राहिला कुशाल.
ती कशासाठी काय येईना, ती येऊन दे, ती जाऊन दे, पण मी पहिले पाहिले ती आली आहे गावात, कशासाठी आली हा नंतरचा विषय झाला. ती आता कोणाला पटन, कोणाला नाही पटन, कोणाला भाव देईन, कोणाला नाही देणार, तो नंतरचा विषय झाला.
कमले.
आता आपण ती पहिले चेक करू.
हा चल चल चल, लवकर लवकर लवकर. अरे नीट पळ, असं काय पळतो?
Excuse me,
Hello.
Hi, I am good.
how are you? Wow, I am also fine and what about you?
I am fine. मी एक स्टुडंट आहे आणि मी नवीन आहे तुमच्या गावामध्ये.
हो हो
एकच मिनिट, थोडंसं मला वेळ द्या. अ, तुम्ही गावात नवीन आहात का?
हो.
अच्छा, तुम्ही का?
हो. अ, कशासाठी गावात आल्या म्हणलं?
हा,
ॲक्च्युली मी ॲग्रीची स्टुडंट आहे आणि तुमच्या गावामध्ये इंटर्नशिपसाठी आले आहे.
I agree. I am student, he is student, we are student.
Nice. By the way, कोणतं कॉलेज?
माझं न्यूयॉर्क कॉलेज, ह्याचं सारडा कॉलेज.
सारडा कॉलेज. बरं, तुम्ही गावात कशासाठी आल्यात?
ॲक्च्युली मी तुमच्या गा गावात आहे ना इंटर्नशिपसाठी आले.
हा, इंटर्नशिप.
वाव,
हो हो.
माझी तीन महिन्याची इंटर्नशिप आहे इथं.
तीन.
तीन महिने
वा,
हो.
अख्खे?
हो.
अरे चांगलंय, जमतंय जमतंय.
छान छान. हा हा.
काय जमतं?
अं, नाही म्हणजे तीन महिने थांबताय, अभ्यास चांगला जमतोय.
नाही, हे तीन महिने म्हणल्यावर आता.
मग आता तीन महिने खूप भरपूर वेळ आहे.
हा.
हो हो हो.
हो,
ते अ, ब- अ, हे विचारायचं होतं ते ब- हा ब- राहण्याची व्यवस्था वगैरे कसं
राहण्याची सोय काय तुमची व्यवस्था?
नाही, अजून काही व्यवस्था तर झाली नाही आहे.
तुमचं मग?
अरे मग आपला बंगला आहे,
हा बाबा, माझा वाडा आहे.
मोकळाच आहे, राहू शकता तीन महिने, अडचण नाही.
हा.
खाणं पिणं, फ्रीज वगैरे, माठ सगळं आहे, झोपाळा पाळणा, तुम्हाला व्यवस्थित सगळं काही सुविधा आहे, गार्डन आहे,
सगळं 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 सगळं.
नाही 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 नाही.
स्विमिंग पूल आहे.
तसं आमच्या कॉलेजवाल्यांनी सांगितलं आहे की इथल्या ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये जायचं आणि संपर्क करायचा.
हा हा.
फक्त सरपंचांना, फक्त
अ, हां.
हो हो हो, हो.
सरपंचांना.
हो.
ग्रामपंचायत म्हणले की सरपंच आले, आता सरपंच आले की आता आम्ही हा, आणि कशाला जायचं सरपंचांकडं?
उपसरपंच पण आले. हा हा
अं, आपलं आहे ना घर, आपल्या इकडेच राहा.
हा.
आता आम्हाला तुम्ही सरपंच समजा जातीने, आता यांना उपसरपंच समजू शकता, हक्काच आहे, सरपंच आपलेच आहेत, त्याच्यामुळं काय असं
अ, उपसरपंच समजा. त्यांचा शब्द काय ना आमचा शब्द काय एकच.
नाही, मी आता ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये चालले आहे सरपंचांकडून मदत घ्यायला.
ॲज your wish.
हा
सरपंच तर सरपंच, हरकत नाही, आम्ही तुम्हाला ड्रॉप करतो सरपंचांपर्यंत.
हा.
ठीक आहे, चला या.
ठीक आहे.
चला.
तसं आमचं गाव खूप एकदम हिरवंगार आहे. त्यात अजून एक नवीन झाड आम्ही त्या ग्रामपंचायतीपाशी लावले, त्या झाडाभोवती आम्ही तिथं असं कंपाऊंड केलंय आणि ते इतकं सुंदर.
Excuse me, I am Ganthan Kumar, M B B S, D M L T, D pharmacy, B H M S.
Hello.
हा?
अच्छा.
अरे इथं मोठे माणसं गप्पा मारते, तू कस काय मध्ये घुसतो रे असं?
गपरे, तुम्ही आमच्या गावात नवीन दिसताय.
हो हो, मी नवीनच आहे.
तुम्हाला आमच्या गावाबद्दल काय माहिती आहे?
अ, नाही, मी तेच माहिती घ्यायलाच आले तुमच्या गावाची.
या इकडं, मी तुम्हाला माहिती.
अरे गंठन, अरे दोन मोठले माणसं बोलू राहिले ना राव,
ए, अरे मग
आ, तुमच्यापेक्षा मला जास्त.
तू कशा?
या मॅडम, या इकडे, मी तुम्हाला माहिती सांगतो, या.
अय,
अरे कमले तो काहीतरी पचका करतो वाटतं शंभर टक्के आता.
हा हा ना राव.
अहो तुम्ही त्या दोघांशी बोलताय ना, ती काही साधे सुधे नाही, ते नुसते चेहऱ्याने दिसायला भोळे आहेत.
बापरे,
अहो आमच्या गावातली एक नंबर टुकार पोर आहेत ते. आपण कशा सकाळी नाश्त्याला पोहे इडली बिडली खातो, ते डायरेक्ट खेकडे खातात.
खेकडे?
तिथं नदीवर जातीन, खेकडे धरतीन, मासे पकडतीन. अहो तो जो आहे ना तो दाढीवाला, त्याच्यावर तीनशे सत्याहत्तर केस चालू आहे. आणि तो जो दुसरा आहे का त्याच्यावर तीनशे दोन चालू आहे.
अरे बापरे.
अहो एकदम टुकार आहे गावातले, तुम्ही त्यांच्या नादीच नका लागू. अहो हे येताना दिसले ना गावातले बाया सोडा, शेळ्या आणि बकरे बी आपल्या रस्ता बदलतील.
बरं बरं.
थोडं सांभाळून.
नाही नाही, ठीक आहे. बरं झालं तुम्ही मला सांगितलं.
हा हो एकदम डेंजर आहेत ते.
हो.
झालं गंठन तुला सगळं सांगून? चालतंय, ये मग बा. काय आहे, आता आम्हाला अजून भरपूर काम आहेत गावामध्ये. Thank you so much for introduction. Okay, welcome
चालतंय, जाऊ का मग आम्ही आता?
हा हा.
ma'am.
हं, चला
कमी कम
चला.
चला चला चला.
yes this this आता आपण कुठं होतो?
हा
धरणावर. आपलं ग्रामपंचायतीचं आपलं ते झाडाचं ते हे होतं ना.
धरणावर नाही रे, ग्रामपंचायत हा झाडाचं वगैरे.
शेतीविषयी मला पण लय लहानपणापासून आवड बरं का, पण असं कधी विशेष असं शेतीमध्ये काम करायची कधी मला संधीच मिळाली नाही, कारण मी गाव आता सिटीत असतो ना.
अय बरं झालं मला भेटले तुम्ही इथं. अरे तुम्ही सकाळी सांगितलं ना तेव्हापासून माझ्या डोक्यातून भुंका जायनाच. तुम्ही ते
मिस्टर बाळू भाऊ, थोडस हळूहळू बोला,
बाळ हा
हा ते तुम्ही दोन हाफ मर्डर केलेले.
शांततेत.
हा हा मर्डर कोणी केले, कधी केले?
हा तुम्ही नाही का सकाळी सांगितलं? त्याचं काय माहितीये का, आमच्या भावकीतले आहेत का दोघ जण मला लय नडून राहिलेत, त्यांचे ना हातन पाय काढायचे तर तुम्ही ना एक्सपर्ट आहेत त्याच्यात.
हो बाळू भाऊ, अहो काय बोलताय तुम्ही? जरा थोडस भान ठेवा. काय बोलताय काय नाही, कुठं बोलताय आणि कधी आम्ही असं काय दोनशे तीनशे काय काय बोलते ते हाफ मर्डर बिर्डर? हा
अरे तुम्हाला मी दहा हजार रुपये देतो, तुम्ही लोकांच्या सुपाऱ्या घेता ना, मग माही घ्या ना, पाच पाच वाटून घ्या आणि तेवढं काम करा ना.
हा हो बाळ भाऊ, तुमचा गैरसमज होतो काहीतरी, आम्ही तसं काही नाही करीत. आहे का नाही?
ए गैरसमज.
बाळू भाऊ, तुम्हाला माहिती आहे आम्ही किती सभ्य आहे.
हा
खाली एखादी मुंगी जरी असेल तरी आम्ही पावलं जपून टाकतो, मुंगी पण पायाखाली येऊन देत नाही.
हा असं
आम्ही सकाळी काय म्हणतो ते हाफ मर्डर करतो, फुल मर्डर करतो, तर
हा नाही हा
गैरसमज झालेला आहे तुमचा, तुम्हाला काहीतरी वेगळं ऐकू आलं असन, आम्ही वेगळं काहीतरी सांगत होतो तुम्हाला, पण तुम्ही माणसांकडे चुकीचं आलेले आहेत. तुम्ही येऊ शकता.
चुकीच्या माणसाकडे आले तुम्ही.
Thank you so much. चला मॅडम, आपल्याला उशीर झाला.
चला चला चला.
ते काय होतं, आपलं जे धरण आहे ना तिथं आम्ही आता पाईपलाईन टाकणार आहे.
भाऊ भाऊ आ, हे एकच नंबर काम झालं बरं का.
कसलं काम
तुम्हाला नाही कळणार पण काम बाकी एक नंबर झालंय.
येत यायला मला नाही कळणार. हॅलो ते प्रेम आणि कमल्या ओळख द्यायनात, गंठन म्हणतोय लय भारी काम केलंय, पण नेमकं मी मी केलं काय? जाऊ द्या मरू द्या.
हे बघा, हे सरपंचांचं घर, सात पातेले बिर्याणी वाटून उरलेल्या पैशांमध्ये बांधलेलं घर आहे सरपंचांनी.
हा ठीक आहे, ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक.
या तुम्ही या.
चला चला चला.
या आता त्यांची आता काय म्हणतो होईल भेटा. हे काय इथंच आहे सरपंच.
इथं सरपंच, हे बघा, हे बघा.
प्रेम कमलेश,
नमस्कार
नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मॅडम, या या. तुम अं, पाहुणे आहेत
काय भानगड आहे? कोण आहे मुलगी?
पाहुणे.
तुमच्याकडं.
आमच्याकडे पाहुणे?
हा
हो या ना, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन करतो.
मलाच माहित नाही पाहुणे.
हा या.
नमस्कार, मी मानसी. मी तुमच्या गावामध्ये इंटर्नशिपसाठी आले.
विषय कोणता आहे पण?
विषय खोले सरपंच.
हं?
ॲक्च्युली मी ॲग्रीची विद्यार्थी आहे आणि मी तुमच्या गावामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगची माहिती देण्यासाठी आले आहे.
अच्छा, ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती. तुम्हाला तर काही कळालंच नसेल सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि ऑर्गॅनिक म्हणजे काय, असं ना?
कळतं ना आम्हाला, सगळं कळतं. होय का कमले?
शेती कळलं मला, ऑर्गॅनिक ते सांगतात.
हा
झालं का मग?
नाही नाही नाही, मी आत्ताच आले. मी तुमच्या गावामध्ये अजून तीन महिने असणार आहे इंटर्नशिपसाठी.
तीन महिने?
हो.
नको नको बाई, तू दुसरं गाव शोध, आमच्या गावात नको. तू आता आली, हे दोन तुकार तुझ्या मागे फिरायला लागलेत. अजून जर थांबली तीन महिने तर अख्खं गाव मागे लागल.
अहो पण असं काय करताय?
तू का?
ए गांठ्या थोबड पडू काय
हा असं तर रे.
ए शांत बसा.
दर्शन
तू माझा ऐक, आता तुझ्या कॉलेजला फोन करून ना गाव बदलून घे, आमच्या गावात थांबू सुद्धा नकोस तू.
नाही, पण त्यांनी मला तुमच्याच गावाचं नाव सुचवलंय आणि मला तर इथंच इंटर्नशिप करायची आहे.
आता कसं सांगू राव गंठणीला मी.
कशाला सांगता सरपंच?
हा
बरे आहे, जाऊन द्या, चांगले करायचं त्यांना, शिकून द्या, शिक्षणाची आवड आहे, करून द्या, कोर्स आले.
मग
कशाला तुम्ही उगाच नाही का कामात अडथळा आणताय?
हा आपल्या होय कमलेश,
हा गावकऱ्यांचं काहीतरी माहितीपट काहीतरी मिळेल त्यांना.
अय कमले, आपल्या गावात खूप काही शिकण्यासारखं आहे.
मग
अ, शिकू द्या ना, काय अडचण आहे?
अरे पण शिकण्यास योग्य ठिकाण नाही आपलं गाव.
कोण म्हणता नाहीये, किती योग्य आहे हेच गाव, इथं लय आहे शिकायला.
तू दुसरं नाही मिळणार का गाव तुला?
नाही, मला वाटतं की ऑर्गॅनिक फार्मिंगची माहिती मी इथंच दिली पाहिजे, कारण की इथं खूप गरज आहे. तुम्ही बघा ना, तुम्ही किती केमिकल वापरताय शेतांमध्ये आणि हे तर पुण्याचं काम आहे ना. तुम्ही प्लीज मला सहकार्य करा.
पुण्याचं काम, पुण्याचं काम आहे सरपंच, सहकार्य.
करा करा सरपंच, तुम्ही सहकार्य करा. आता असं नाही म्हणून जमणार नाही, कारण कसं शेवटी पुण्यावर आले, आमचा पापाचा घडा आता भरण्यात आलेला आहे.
हा हा
तुम्ही थोडस आमच्या पदरात टाका काहीतरी आणि मिळून द्या आम्हाला पुण्य काहीतरी, गावात होतंय विकास काम.
हा
असं नाही, असं नका.
लाळपूस लाळपूस लाळपूस. हे पाहिलं का, हे असे आहेत लाळगाळे भरून मला ठेवू वाटत नाहीत नवीन बाया गावात.
अहो पुण्याचं काम असलं ते शिरूर पासूनच पार शिक्रापूर मार्गे पुण्याला निघते.
हे
अरे कोणच्या मार्गाने गेला राव.
अरे पुण्यावाले गपच ना तू, इथं चाललंय ना काहीतरी.
एक काम कर, एक काम कर, तीन तीन महिने राहा, हा पण जरा जपून राहा. हा ते उगा आता तू सेंद्रिय शेतीची गावातल्या लोकांना माहिती देणार आहे.
हो हो चालेल.
सेंद्रिय शेती आजच्या काळाची गरज आहे. काय होतं, सगळ्या जमिनी विषारी झाल्या त्या रासायनिक खतांनी आणि फवाऱ्यांमुळं, आणि त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललंय.
हो.
त्याच्यामुळे आता मला बी नाही म्हणता येणार आता काय, पण तू जपून राहा बरं का.
हो हो.
राहायची कुठे सोय झाली तुझी?
राहायची सोय झाली नाहीये, पण आमच्या कॉलेजमधून सांगितलंय की इथले सरपंच सगळी सोय करणार.
वा मग काय अडचणच नाही, की एकदम व्यवस्थित होणार त्यांचं राहणं पिणं खाणं.
मग छान.
घंटेचं कॉलेज कोणतं आहे रे?
हा
सगळं सरपंचावरच अवलंबून आहे यांचं.
एक काम कर आता, तू इथं राहा, मी तुझी सोय करतो इथं राहण्याची, परंतु माझ्या काही अटी आता इथून हे आहेत ना, गावातल्या जास्त लोकांशी अटॅचमेंट ठेवायची नाही, कळलं का?
चालेल.
अजिबात नाही. कोणासोबत फिरायचं नाही, कोणासोबत जास्त बोलायचं नाही, कळलं? कामापुरतं काम. हा, आणि गावात जपून राहा. आणि ह्यो गंठन आहे ना, आजपासून तुझा बॉडी गार्ड.
हा हा सरपंच.
होय गंठन? हा हा, इथून पुढे आहे ना कुठं बी जायचं म्हणलं ना तर गंठनला सोबत घेऊन जायचं,
Yes sir.
चालेल.
कळलं का? गंठन, आजपासून तुझी ड्युटी चालू.
Yes boss, bodyguard Ganthan on duty.
Okay done.
ए चला रे, चला निघा शाने मला, चला चला, ए हवा येऊन दे, चल.
हा आ, ते हवा येऊ दे. अरे
पहिलं काम चांगलं केलंस गंठन कुमार बॉडीगार्ड.
Yes sir.
चला आता पुढचे काम करूयात, चला.
चला.
बेटे, ह्यो पहिला एपिसोड होता रे, आत्ताशी तर या पोरीची एंट्री झाली होय.
पुढच्या एपिसोडला बघ मजा तू.
हम्म
पहिलं तर या गंठ्याचा कांड.
सुट्टीत देत नसते याला आता.